बाबांच्या दर्शनासाठी या ठिकाणी लाखो साई भक्त येत असतात, परंतु जे साई भक्त या ठिकाणी येऊ शकत नाही त्यांची मागणी मोठ्या प्रमाणावर होत होती की बाबांचा पादुका दर्शन सोहळा जो आहे तो व्हावा, म्हणून ज्या ज्या ठिकाणावरून मागणी आलेली आहे असा एक आठ ठिकाणचा सध्या पादुका दर्शन सोहळा जो आहे तो आयोजित केलेला आहे. चौदा दहा एप्रिलपासून तर पंचवीस एप्रिलपर्यंत जे आहे, म्हणजे सांगलीपासून सुरुवात होईल. सांगली, पेठवडगाव, नंतर बेंगलोर, सेलम, धर्मापुरी, दावणगिरी असे आठ ठिकाणी जो आहे हा पादुका दर्शन सोहळा राहणार आहे. बाबांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा, त्याचप्रमाणे साई भक्तांना जे बाबांच्या पादुकाचं दर्शन व्हावं म्हणून जो आहे तो हा पादुका दर्शन सोहळा आयोजित केलेला आहे. यासाठीची नियमावली जी आहे पादुका दर्शन सोहळ्यामध्ये त्या ठिकाणची व्यवस्था कशी असायला पाहिजे, पादुकाचं दर्शन कसं असायला पाहिजे, लाईन अप आमचे कर्मचारी जे आहेत त्यांनी काय काय कारवाई केली पाहिजेत, अशा प्रकारची त्याची एक नियमावली तयार केलेली आहे आणि त्यानुसार जो आहे हा पादुका दर्शन सोहळा जो आहे तो संपन्न होईल.
सर, हे ह्या ज्या पादुका आहेत ह्या अतिशय पवित्र अशा पादुका आहेत. त्याचं पावित्र्य जपण्यासाठी काय व्यवस्था संस्थांच्या वतीने केली जाणार आहे?
याचं पावित्र्य जपावं म्हणून दर्शन जे आहे ते व्यवस्थित राहायला पाहिजेत. ज्या ठिकाणी पादुका दर्शन सोहळा आयोजित केलेला आहे त्याच ठिकाणी त्या पादुका राहतील, त्या इतरत्र जे आहेत कोणाच्याही घरी नेल्या जाणार नाही. आणि इथं जे कार्यक्रम होतात, सकाळची आरती, संध्याकाळची आरती, दिवसभराचं दर्शन, नंतर साई संध्या, असे वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत भक्तिमय वातावरणामध्ये हा जो आहे तो पादुका सोहळा जो आहे तो संपन्न होणार आहे. या संदर्भाने जे आहे ते ज्या ज्या ठिकाणी हा आपला सोहळा आहे त्या ठिकाणचे साईभक्त जे आहेत त्यांना या ठिकाणी बोलवलेलं होतं, त्यांच्यासोबत चर्चा करण्यात आलेली आहे आणि काय काय व्यवस्था त्यांनी त्या ठिकाणी करायला पाहिजेत या संदर्भाने सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत.
आपला त्या पादुकेसोबत किती स्टाफ जाणार आहे? सिक्युरिटीची काय व्यवस्था आपली असणार आहे?
यासोबत जे आपला जवळपास वीसचा स्टाफ जो आहे तो राहणार आहे, त्याच्यामध्ये पुजारी राहणार आहेत, सौ मंदिराचे अधिकारी राहणार आहे आणि आपला स्वतःचा जो सेक्युरिटी स्टाफ जो आहे तो सुद्धा राहणार आहे.
हिंदी में.